मित्रांनो मला खरोखरीच तुम्ही वाईट वाटेल तुम्हाला मला भोरच्या परिसरामध्ये आल्यावर लाज वाटते लाज अरे आमच्या मागे लोक असतील तर आम्हाला महत्व नाही तर कोण कुत्र विचारणार नाही साष्टांग दंडवात एवढी सहनशीलता देशात कुठल्या मतदारसंघात मी नाही बघितली अरे कसा तुम्हाला राग येत नाही कशी त्या मागे एक चित्रपट निघालेला होता सटकली माझी सटकली तुमची कधी सटकायची खोट बोलत नाही अरे मला काय तुमचं कळतच नाही तुम्ही कसा विचार करताय काय विचार करताय आल्यानंतर काय त्या नीरा नदीची अवस्था आहे काय त्या भोरच्या परिसराची अवस्था आहे अहो तुमचं तालुक्याचं बस स्थानकापेक्षा एखाद्या गावचं पिकअप शेड चांगले र ही तुमची अवस्था तरी तुम्हाला राग येत नाही तरी आपलं जात आहे त्यालाच बटन आहे काय त्यानं जादूशी कांडी केली का आणखीन काही केलंय कुणाला माहिती मूठ मूठ मारतात का मारता काहीतरी का झरतात मित्रांनो धन्य भाऊ धन्य मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मी खूप आव्हान केलं परंतु दुर्दैवानी तुम्ही मला प्रतिसाद दिला नाही मला तुमच्यावर जास्त बोलता येत नाही कारण माझ्याच बारामतीनं मला त्या ठिकाणी नाकारलं आणि त्याच्यामुळं मी कुठल्या तोंडाने बाकीच्या मतदारसंघाला विचारू शकतो किंवा माझं काय चुकलं कोणत्या कारणाकरता तुम्ही आम्हाला लोकसभेमध्ये पराभव पत्करायला लावला